ओ बस अरे आडी रे तो आडी रे थोडे टाइम बसा ना रे यार.
अरे बस जाय, बस जाय.
हा बसा बसा.
बस जाऊ पाहिजे रे खाल्ले.
गाडी बाई आई कुठं कुठे जाईल बाप्पा. ते उपयोग
अरे मग क्रिकेट खेळता का आता काय?
अरे यार
हावरे खेळ करत नाही तर क्रिकेट आलं आपण तरी वावर पेरलं पेरायला चाल पेर मध्ये खेळ चाल.
चाल हा ना.
नाही रे, तो वावरावाला आराई मारीन ना. का रे मग आपण एवढेच जण आहे यार.
अरे
तो रे
अरे तो
तो अरे तो नाही पडत टेबरा कुठे गेला?
काय माहित तो तो
तो का बसू? अरे आवरे यार, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. सकाळी नाही का काय आलं, अं, माझ्यापाशी आला तो आणि मला बोलला की गहिरा टेन्शन आहे आणि त्याची चेहरा पाहिजे तर मला वाटत होतं की गहिरा टेन्शन मध्ये तो त्याला पाहणं पडेल यार. मला वाटतं यार
कशाचं टेन्शन लागलंय
अरे
काही टेन्शन मध्ये काही केलं तर नाही यार ते ना
भो?
कुठं तरी गेला तो.
जामाल ना पडेल यार. तो मित्र आहे आपला आला, आपल्यामध्ये राहणार आहे तो.
हा
मग क्रिकेट कोण खेळणार आपल्या बरोबर?
हा क्रिकेट कोण खेळ रे भो?
भारी प्लेअर तो आपला क्रिकेटचा.
मग ओ भो चाला रे.
नाही रे भाऊ, त्याला जमला रे भाऊ पहिले तुम्ही थांबला रे
Oh no!
एम एस धोनी सारखा आहे रे बाप्पा तो.
त्याला. Oh no! रे यार, ओय झामल रे,
नाही रे बाप्पा. अरे आत निघते मला लपलाची.
पाहि रे भाऊ त्याला,
का रे भो गव्हाच्या पेंडीत तर नाही रे.
अरे
पाहि रे या काड्यांमध्ये तर नाही रे.
या खड्ड्यात तर नाही ते. या खड्ड्यात का?
नाही रे, पा- ओ थांबला रे नेमंदी तिकडे जायचं नाही आपण एकदा. अरे या गवताच्या खाली पाहि रे.
ओ थांबे.
अरे काय ते पारे बाप्पा तुम्ही तरी.
अरे बाप्पा उडी गेला भो तो पोऱ्या.
अरे काय नाही काय दगडाच्या खाली नाही रे आता खाली.
थांबल रे, काही नाही का रे?
दगडाखाली बी काय नाही तो.
ओ ओ इकडे
ओ
ओ बाप्पा कुठे आहे?
ओ तो रे तो
आवरे तू इथे
अरे
बसलाय रे तो.
बाप्पा.
अरे यार चाले भाऊ नाही बरं.
अरे यार.
अरे हा रे, चाले भाऊ.
अरे बाप तुला का धमालताय रे मी. अरे बापा लपला काढा नाही.
अरे भाऊ काय झालं?
काय झालं रे भाऊ?
गैरे बेकार टेन्शनची गोष्ट आहे डायरेक्ट.
का बघ काय झालं तुले?
दवाखान्यात गेला होता भाऊ मी आज.
मग काय सांगलं?
डॉक्टर
Oh no!
Direct
का बघ काय सांगलं डॉक्टरनं ते तर सांग भाऊ. गहिऱ्या टेन्शन मध्ये फिरतोय तू सकाळचा. अरे यार
डायरेक्ट डॉक्टर म्हणे दोन हजार तेवीस राहणार नाही म्हणे आता डायरेक्ट.
अरे
काय ओ बापरे,
ओ बा.
ओ बा.
डायरेक्ट सांगितलं दोन हजार तेवीस.
चला जाईल म्हणतो आता काय सोडी लोकांनी डायरेक्ट.